भारताच्या पायाभूत सुविधातील एक अभूतपूर्व आविष्काराचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण झालंय. गोव्यात देशातील पहिल्या वक्र म्हणजे सी आकाराच्या केबल स्टेड पुलाचं उद्घाटन करण्यात आलंय. नेमका कसा साकारण्यात आलाय हा अभियांत्रिकी आविष्कार, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. गोव्यात उभारण्यात आलेल्या देशातील एकमेव अशा सी आकाराच्या केबल स्टेड ब्रिजचं लोकार्पण केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नुकतंच पार पडलंय. आधुनिक इंजिनिअरिंगचा आविष्कार असलेल्या या उड्डाण पुलामुळे दक्षिण आणि उत्तर गोव्याला जोडणारी वाहतूक वेगवान होते. शंभरहून अधिक वर्ष जुन्या आणि पायाभूत सुविधा निर्मितीचा दांडगा अनुभव असणाऱ्या गॅमन इंजिनियर्स अँड कॉन्ट्रॅक्टर्स यांनी या पुलाचं बांधकाम केलंय. कंपनीनं दिलेल्या माहितीनुसार नेकलेस ऑफ वास्को हा भारतातील एक आयकॉनिक केबल स्टेड ब्रिज असून त्याची निर्मिती उच्च दर्जाच्या मानकांसह अधिक अचूकतेनं करण्यात आली आहे. सदा ते वरुणपुरी आणि गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जोडणारा हा केबल स्टेड पूल एक अद्वितीय रचना आहे, ज्याची वक्रता एकशे ऐंशी अंशांची आहे. त्यामुळे तो भारतातील अशा प्रकारचा पहिलाच पूल बनला आहे. रवींद्र भवन ते एम पी ए गेट क्रमांक नऊ पर्यंत अडीच किलोमीटर लांबीच्या लूप टू प्रकल्पामध्ये तीन आर ओ बी म्हणजेच रोड ओव्हर ब्रिज एलिव्हेटेड पूल आहेत. त्यापैकी आर ओ बी नंबर दोन हा केबल स्टेड ब्रिज असून हा भारतातील पहिला वक्र पूल आहे. यामध्ये वास्को सिटी येथे डाऊन रॅम्प आणि अप रॅम्पचा समावेश आहे. या पुलावरून जाणाऱ्या जड वाहनांसाठी लोड सेल रिडिंगचा वापर करण्यात आलाय. या प्रकल्पासाठी एकूण सहाशे चव्वेचाळीस कोटी रुपये इतका खर्च आलाय. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी या पुलाच्या कामाला सुरुवात झाली होती. या अत्याधुनिक पुलामुळे या प्रदेशातील कनेक्टिव्हिटीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे गोव्यातील महत्त्वाच्या ठिकाणी सहज प्रवेश मिळणार आहे. मुरगाव रवींद्र भवन ते एम पी टी ला जोडणाऱ्या आठ किलोमीटर लांबीच्या या केबल स्टेड ब्रिजवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. पुलावरील रोषणाई रात्रीच्या वेळेस अधिक आकर्षक दिसत असून यामुळे हा पूल पर्यटकांना देखील आकर्षित करणारा ठरेल. पुलावर रिअल टाइम मॉनिटरिंग सिस्टम देखील बसवण्यात आली आहे, ज्यामुळे वेळोवेळी माहिती मिळणं सुलभ होईल. मुरगावातील सी आकाराचा हा उड्डाण पूल देशातील एकमेव असा केबल स्टेड ब्रिज आहे जो सी आकाराचा आहे. पुलावरील आधुनिक यंत्रणा आणि सुविधा विचारात घेता हा देशातील एकमेव असा अद्ययावत अभियांत्रिकी आविष्कार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही या पुलावरून प्रवासाचे अनुभव असतील तर ते देखील आमच्याशी शेअर करा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं हे युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.